आवाज वाढव आवाज. व्यासपीठावरच्या उपस्थित सर्व मंडळींना विनंती आहे, एकतर आपण खाली बसा, नाही तर आहे तिथे खाली बसा. बसा, खाली बसा सगळे. इथे गर्दी भरपूर आहे. विनंती आहे, तुमचे सगळे पुढे जा, नाही तर खाली थांबा, नाही तर खाली बसा. विनंती आहे सगळ्यांना, खाली बसा. स्टेजची क्षमता त्या ठिकाणी त्याप्रमाणे आपण सगळ्यांनी बसा. डाव्या बाजूने सुद्धा उभे राहिलेले सगळे आंबोले अण्णा, आपण खाली बसा, खाली बसा. 203 भोर विधानसभा मतदारसंघाच्या भोर आणि राजगड या दोन्ही तालुक्यांच्या आज सांगता सभेच्या निमित्तानं तुम्हा आम्हा सर्वांचे नेते, देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब,
थोडा मोठा कर.
इथं आवर्जून उपस्थित असणाऱ्या आपल्या मतदारसंघाच्या खासदार संसद रत्न सौभाग्यवती सुप्रियाताई सुळे, इथं उपस्थित असणारे आपले सर्वांचे नेते संत तुकाराम सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन माजी खासदार आदरणीय नानासाहेबजी नवले, आपल्या मतदारसंघाचे माजी खासदार आणि पुणे जिल्ह्याचे नेते आदरणीय अशोक अण्णाजी मोहोळ, इथं उपस्थित असणारे महाविकास आघाडीचे तिन्ही तालुक्याचे प्रचार प्रमुख सन्माननीय मानसिंगरावजी धुमाळ, आवर्जून उपस्थित असणारे राष्ट्रवादी काँग्रेस पवार साहेबांच्या गटाचे अध्यक्ष माननीय रवींद्रजी बांदल, शिवसेनेचे भोर तालुक्याचे निवडणूक समन्वयक सन्माननीय माऊलीजी शिंदे, पश्चिम विभागाचे अध्यक्ष शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सन्माननीय हनुमंतरावजी कंक, आपल्या पूर्व विभागाचे अध्यक्ष शिवसेनेचे माननीय शरदजी जाधव, भोर तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष शैलेशदादा सोनवणे, त्याचप्रमाणे महिला अध्यक्षा गीतांजलीताई शेट्टे, राष्ट्रवादीच्या अध्यक्षा सौभाग्यवती यादव, शिवसेनेच्या तालुका प्रमुख सौभाग्यवती सपकाळ, युवा सेना, युवक राष्ट्रवादी आणि युवक काँग्रेस हे तिन्ही तालुक्यातले या ठिकाणचे भोर तालुक्याचे सर्व त्यांचे युवाचे सर्व पदाधिकारी, वेल्हे तालुक्यातून आलेले खास करून वेल्हे तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय संतोष भाऊ रेणुसे, जिल्हा युवतीचे अध्यक्ष कुमारी दुर्गाताई चोरगे, उपस्थित असणारे राष्ट्रवादीचे अध्यक्ष युवकचे श्री प्रमोदजी लोकरे, तर त्यांचे असणारे सर्व महिला अध्यक्ष, त्यांचे सर्व फ्रंटलचे प्रमुख, काँग्रेसचे अध्यक्ष नानासाहेब राऊत, सर्व जिल्हा परिषद सभापती, पंचायत समितीचे सदस्य, सर्व आजी माजी पदाधिकारी, त्याचप्रमाणे शिवसेनेचे आलेले, वेल्ह्यावरून आलेले शैलेशजी वालगुडे, त्यांचे सर्व युवा सेना महिला आघाडीचे सर्व प्रमुख, उपस्थित असलेले सर्व तमाम महाविकास आघाडीवरती प्रेम करणारे सर्व मतदार बंधू भगिनी, प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया, विविध पोर्टल्स, यूट्यूब चॅनल यांचे सर्व असणारे सन्मान्य प्रतिनिधी, उपस्थित सर्व मतदार बंधू आणि भगिनी, साहेबांना यायला थोडासा वेळ झाला, परंतु साहेब मी असं म्हणणार नाही, आपण योग्य वेळीच या ठिकाणी आलेला आहात.
त्यालाच घे फक्त, बाकीचं काय करायचं त्याला घे. घे पुढं, घे अजून, वड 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 वड.
खरं तर ताईंचं भाषण या ठिकाणी थोड्या वेळापूर्वी होऊन गेलं. त्यांना आता आपण महाराष्ट्राची जबाबदारी त्या ठिकाणी त्यांच्यावर असल्यामुळे त्यांना अनेक मतदारसंघामध्ये त्यांना बोलवलं जातंय, त्यांचा विचार ऐकण्यासाठी त्या जात आहेत. साहेब, हे मैदान आपल्याला नवीन नाही. या मैदानानं महाराष्ट्रामध्ये इतिहास घडवलेला आहे. आपण खरं तर लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं प्रथम या ठिकाणी पहिली जाहीर सभा महाराष्ट्रातली घेतली आणि या जाहीर सभेनंतर महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचे 31 खासदार हे त्या ठिकाणी केंद्र सरकारमध्ये आपण पाठवलेले आहे. आणि वीर धाराव मातांची असणारी ही पवित्र भूमी, छत्रपती शिवाजी महाराजांची असणारी ही पवित्र भूमी, या ठिकाणी हजारो मावळे, छत्रपतींचे निष्ठावंत मावळे म्हणून त्यांनी गेल्या अनेक वर्षे या ठिकाणी ही भूमीमध्ये वास्तव्य करतायत. काल इतर काही पक्षांच्या त्या ठिकाणी भोर असेल, मुळशी असेल, या ठिकाणी सांगता सभा झाल्या. त्यामध्ये बरीचशी गरळ ओकण्याचा प्रयत्न तिथं झालेला आहे. कामाच्या माध्यमातून काही गोष्टी सांगितल्यात, किंबहुना विकासाच्या माध्यमातून आम्ही काय करणार हे देखील त्यांनी सांगितलं. काल राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा इथं आले होते आणि त्यांनी सांगितलं की या वेळेला या मतदारसंघात तुम्ही बदल घडवा. साहेब पण ते आले होते, त्यांचा चेहरा मी पाहिला, भाषण पण सगळ्या लोकांनी ऐकलं. नेहमीप्रमाणे त्यांच्या बोलण्यामध्ये धार नव्हती आणि चेहऱ्यावर देखील तेज त्या ठिकाणी नव्हते.
कदाचित बारामतीमधली चिंता त्यांच्या चेहऱ्यावरती स्पष्टपणे त्या ठिकाणी दिसत होती. की साहेब, राज्यामध्ये आपण मोठ्या स्वरूपाचा झंझावात त्या ठिकाणी वयाच्या 84व्या वर्षी करताय. एखाद्या युवकाला, तरुणाला लाजवेल अशा पद्धतीचं काम तुम्ही रात्रंदिवस मेहनत करून महाविकास आघाडीचं सरकार या राज्यामध्ये यावं म्हणून प्रयत्न करताय. खर तर मागच्या झालेल्या निवडणुकीमध्ये जो शब्द आम्ही सर्व मावळ्यांनी त्या निमित्तानं आपल्याला असेल महाविकास आघाडीला दिला, तो जवळजवळ सुप्रियाताईच्या मताच्या रूपानं 44,000चं मताधिक्य या मतदारसंघातून देण्याचं काम आम्ही केलं. सर्व महाविकास आघाडीचे कार्यकर्ते एकवटलेले होते आणि त्या निवडणुकीमध्ये अनेक मंडळींनी पैजा लावल्या होत्या. काही मंडळी म्हणत होते की घासून पुसून 10-20 हजारांनी कोणतरी येईल, परंतु साहेब घासून पुसून नाही, ठासून 44,000 मतांनी आपण त्या ठिकाणी विजय इथे प्राप्त केलेला आहे. काल अजितदादांनी सांगितलं, लोकप्रतिनिधीच्या अंगामध्ये पाणी असावं लागतं. मला त्यांना सांगायचंय, गेले अनेक वर्ष तुम्ही पाहत असाल, भाटघर असेल, नीरा देवघर असेल, चापेड गुंजवणी असेल, वरसगाव पानशेत असेल, टेमघर असेल, मुळशी असेल, तिथलं पाणी कुठं जातंय, कुठल्या भागात जातंय. आम्ही जर पाणी आमच्या अंगात नाही असं जर ते म्हणत असतील तर हा समोर बसलेला मतदार राजा आहे. हा मतदार राजा निश्चितपणे तुम्हाला विधानसभेच्या निवडणुकीत पाणी पाजल्याशिवाय राहणार नाही अशी या मतदारसंघातली जनतेनं ठरवली आहे. राजगड कारखान्याविषयी बोलले, म्हणजे 15 वर्ष निष्क्रिय नेतृत्व आहे, 15 वर्षात कुठलंही काम केलं नाही असं त्यांनी सांगितलं. खोटं बोलणारे नेतृत्व आहे, फसवणारं नेतृत्व आहे, दिशाभूल करणारं नेतृत्व आहे असं सांगितलं. आज राज्यामध्ये कोणी कोणाची दिशाभूल केली आणि स्वतःच्या सत्तेसाठी, स्वार्थासाठी कोण पक्ष बदलून गेलं हे या जनतेला महाराष्ट्रातल्या चांगल्या पद्धतीनं माहिती आहे. असली मंडळी आमच्याबद्दल शंका त्या ठिकाणी उपस्थित करतात. लोकसभेच्या वेळेला तुम्ही साहेबांना सोडून गेला, साहेबांच्या या वयामध्ये त्यांना खरं तर आधार देण्याचं कर्तव्य तुमचं होतं.
आज सुप्रियाताईंसारख्या बहिणीला देखील तुम्ही आज या निवडणुकीमध्ये विरोध करण्याची भूमिका घेतली, ही या सर्वसामान्य जनतेला पटलेली नाही. आणि म्हणून त्यांना मला या निमित्तानं सांगायचंय की निष्ठा असेल किंवा फसवणूक असेल, हे शब्द आम्हाला नाही, तुम्हाला त्या ठिकाणी लागू पडतात, हे मला मुद्दामून त्यांना या निमित्तानं सांगायचं. त्यांनी सांगितलं, निवडणुकीला मी इथं आलो, मतदारांना आवाहन केलं, परंतु मतदारांनी माझं ऐकलं नाही. मी बेंबीच्या देठापासून ओरडून सांगत होतो, परंतु मतदारांनी ऐकलं नाही. मला त्यांना सांगायचंय, खरं तुम्ही गद्दारी त्या निमित्ताने केली, हा गद्दारीला कसा काय प्रतिसाद तुम्हाला या ठिकाणी मिळू शकतो? अनेक गोष्टी माझ्याबद्दल बोलल्या. भोरमध्ये यायला लाज वाटते म्हणजे भोरमध्ये यायला लाज वाटते, लाज वाटणारच. तुम्ही 15 वर्षात एकही रुपयाचं काम या भोरमध्ये केलं नाही. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे पूर्वीच्या काळात एकदा भोर नगरपालिकेच्या प्रचाराला ते आले होते आणि त्यांनी भर सभेमध्ये शब्द दिला होता, जर भोर नगरपालिकेची सत्ता आम्हाला मिळाली नाही तर या भोर तालुक्यात मी परत तोंड दाखवणार नाही, अशा पद्धतीचं वाक्य त्यांनी त्यावेळेला वापरलं होतं. आणि त्यानंतर ते आले नाही, परंतु लोकसभेला मात्र त्यांना या तालुक्याचं तोंड बघायला या ठिकाणी यावं लागलं. हे विशेष करून मला तुम्हाला या निमित्तानं सांगायचंय. राजगडच्या बद्दल बोलले, माळेगावला म्हणले आम्ही एवढा दर देतो, राजगडला एवढा दर मिळतो. अरे तुम्ही पहिल्यापासून कधी राजगडचं चांगलं व्हावं म्हणून पाहिलंच नाही. ज्या ज्या वेळेला मी त्यांच्याकडे गेलो, कर्ज मागणीच्या संदर्भातलं पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून असेल, राज्य सहकारी बँकेच्या माध्यमातून असेल, राज्य सरकारची शासकीय हक्क हमी मिळवण्याच्या बाबतीत असेल, किंवा आताच नव्याचं NCDCचं राष्ट्रीय निगम विकास सहकारी संस्थेचं कर्ज उपलब्ध करण्याचा प्रयत्न असेल, तिथं प्रत्येक वेळेला आडवा पाय घालण्याचं काम तुम्ही केलं. आज या राजगडचं 80 कोटी 90 लाख रुपये कर्ज मंजूर झालेलं होतं, ते लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्याच्यानंतर या कर्जाची थांबवण्याचं काम कुणी जर या ठिकाणी केलं असेल तर प्रामुख्याने तुम्ही त्या ठिकाणी ते केलेले, ही जनता या तालुक्यामधली विसरणार नाही. आज हजारो कामगारांच्या तोंडातला घास तुम्ही हिरवण्याचं काम केलेलं आहे. शेतकऱ्यांना त्रास होईल अशा पद्धतीची भूमिका घेतलेली आहे. आणि आज तुम्ही सांगता राजगड चालवता येत नाही. तुम्ही तुमच्या काळात या तालुक्याकरता असेल किंवा राजगड करता काय निधी दिला हे.
देखील त्यांनी सांगितलं पाहिजे. मागून काल बरेचसे चिठ्ठ्या पुरवत होते आणि चिठ्ठ्या पुरवण्याची मला वाटतं पात्रता फक्त चिठ्ठी पुरवण्यापुरतीच राहिलेली आहे. कारण या चिठ्ठ्या पुरवता पुरवता मला वाटतं त्यांचं सुद्धा आयुष्य त्या ठिकाणी त्यांच्या बरोबरच संपेल. चिठ्ठ्या पुरवण्याचं काम फक्त त्यांच्याकडे राहिलेलं आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्या पवार साहेबांच्या ज्या सुप्रियाताईंच्या बोटाला धरून तुम्ही राजकारणात आले, त्या सुप्रियाताईंना पवार साहेबांना सोडून तुम्ही त्या ठिकाणी स्वतःचा स्वतः सुभा त्या ठिकाणी साधण्याचा प्रयत्न केला. विकासासाठी केला म्हणून सांगितलं. 15 वर्षात सुप्रियाताईंनी सुद्धा काही काम केलं नाही असं देखील तुम्ही बोलला. जनतेने त्यांना जागा दाखवली. आज खरं तर साहेब या मतदारसंघामध्ये 29 तारखे अखेर एकूण 23 उमेदवारांनी अर्ज भरलेले होते. त्यापैकी महायुती असेल, महाविकास आघाडी असेल, अपक्ष असतील, अन्य पक्ष असतील, छाननी अखेर जवळपास 15 उमेदवारांचे अर्ज त्या ठिकाणी ग्राह्य झाले. खरं तर या मतदारसंघात महाविकास आघाडीचा एक सिटिंग कॅन्डिडेट किंवा काँग्रेस पक्षाचा एक आमदार म्हणून त्या ठिकाणी मी देखील इच्छुक होतो. महाविकास आघाडीचा जो निर्णय होईल त्याप्रमाणे हे सगळं कामकाज होणार होतं, परंतु महायुतीमध्ये अत्यंत अस्वस्थता साहेब त्यावेळेला होती. जे मंडळी काल चिठ्ठ्या पुरवत होती ती सर्व पक्षांची दारं ठोठावून त्या ठिकाणी आली. काहींना वाटत होतं ही शिंदे गटाला जागा जाईल, काहींना वाटत होते अजितदादा पवारांच्या गटाला जागा जाईल, काहींना वाटत होतं ही भारतीय जनता पार्टीला जागा जाईल. आम्हाला वाटत होतं या तिन्हीपैकी आता कोणाला तरी जागा जाईल. सातत्याने या हायवे पट्ट्यामध्ये यांच्या पत्रकार परिषदा साहेब व्हायच्या. त्या पत्रकार परिषदेमध्ये हे सातत्याने सांगायचे की आमच्यापैकी कोणालाही उमेदवारी मिळाली तरी आम्ही त्याचं प्रामाणिकपणे काम त्या ठिकाणी करू. सकाळी उठलं की संग्राम थोपटे आणि दुपारी आणि संध्याकाळी झोपेपर्यंत संग्राम थोपटेच्या नावानं ओरडण्याचं काम साहेब या मंडळींनी गेल्या 20 दिवसामध्ये केलं. बाकीचा कुठला मुद्दा नाही, कुठलं विजन नाही, तालुक्याच्या विकासाच्या बद्दलच्या कुठल्याही संकल्पना यांनी जनतेसमोर मांडलेल्या नाही. फक्त आणि फक्त या ठिकाणी थोपटे आणि थोपटे कुटुंबियाच्या माध्यमातून त्यांची कुठं बदनामी करण्याचा प्रयत्न या मंडळींनी त्या ठिकाणी केला. काय झालं निकाल?
त्या दिवशी एबी फॉर्म द्यायची शेवटची मुदत होती. त्याच्या आदल्या रात्री 10:45 वाजता व्हॉट्सअपवरती एक मेसेज आला. त्याच्यामध्ये अनपेक्षितरित्या दुसराच उमेदवार त्या ठिकाणी आला. खरं साहेब सांगायचं, ज्या उमेदवाराला या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे तो पूर्वीच्या काळात तुमच्या बरोबर त्या ठिकाणी तुमच्या माध्यमातून राजकारणामध्ये आला आणि त्याला जिल्हा परिषदला आपण त्या ठिकाणी तिकीट दिलं, तर जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम केलं. नंतरच्या काळामध्ये त्यांनी त्यांच्या पत्नीला त्या ठिकाणी पंचायत समितीचा सदस्य म्हणून देखील पक्षाच्या माध्यमातून उमेदवारी घेतली. त्यांच्या सभापती म्हणून देखील त्यांनी काम केलं. मध्यंतरीच्या काळामध्ये तुम्हाला सोडून गेले. शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये त्यांनी प्रवेश केला. तिथं देखील गेल्या 1.5 वर्षामध्ये शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटाचे अध्यक्ष म्हणून, जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांनी काम पाहिलं. त्यांनी सुद्धा काल भाषण केलं की म्हणले आमदार खोटं बोलतात. आज जर तुम्ही निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर जर गेला तर त्या ठिकाणी जे प्रतिज्ञापत्र केलेलं आहे त्यांनी उमेदवारांनी, त्या प्रतिज्ञापत्राची तारीख फक्त तुम्ही वाचा. त्या प्रतिज्ञापत्राची तारीख निदान फॉर्म भरण्याच्या दिवशी तरी असली पाहिजे, परंतु प्रतिज्ञापत्र त्यांनी अगोदरच करून ठेवलं होतं आणि त्या प्रतिज्ञापत्रामध्ये त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचं चिन्ह त्या ठिकाणी लिहिलेलं होतं. याचा अर्थ काय? हे सगळं तुमच्या अगोदर ठरलं होतं. मग मला या इथल्या स्थानिक नेते मंडळीला सांगायचंय की तुम्ही ज्यांच्यासाठी लोकसभेला छाट्या वाढवल्या आणि या मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थानं परिवर्तन करावं, सुप्रिया सुळेंना त्या ठिकाणी त्रास देण्याचं काम केलं, तुमची लायकी आणि पात्रता काय आहे तुमच्या वरिष्ठ नेत्यांनी या निमित्तानं दाखवून दिलेलं आहे. अजूनही मला त्या मंडळीला सांगायचंय की तालुक्याच्या विकासाबद्दल जर तुमच्या मनात कुठल्या त्या ठिकाणी कल्पना असतील, निश्चित तुम्ही त्या मांडा, परंतु व्यक्तिद्वेषानं पछाडून फक्त आरोप करायचं कृपा करून त्यांनी या निमित्तानं थांबवावं. MIDCच्या मुद्द्याबद्दल काल पालकमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं. साहेब, खरं तर माझ्याबद्दल बोलले ठीक आहे, माझ्या पत्नीबद्दल सुद्धा काही लोक बोलले. दुःख एवढंच होतंय, राजकारणामध्ये मी काम करतोय, गेले 25 वर्ष मी राजकारणात काम करतोय. माझे वडील गेले 40-50 वर्ष राजकारणात काम करतो. आम्ही जिथं आहे तिथंच आहे. आमच्या निष्ठेबद्दल टिंगलटवाळी ही मंडळी करतात. ज्यांनी सातत्याने घरं बदलली, पक्ष बदलले, ती मंडळी इथे येऊन सांगतात परिवर्तन घडलं पाहिजे, बदल घडला पाहिजे. माझ्या पत्नीबद्दल देखील बोलले. माझा मुलगा आता त्या ठिकाणी सज्ञान आहे, तो त्या ठिकाणी फिरतोय, त्याच्याबद्दलही बोलतात. मला त्यांना सांगायचंय, मी एका सुसंस्कृत वडिलांचा मुलगा आहे. माझी पातळी मी आजपर्यंत सोडलेली नाही. परंतु आता ती वाक्य वापरलं तरी चुकीच ठरेल, मला ती बोलायचं नाही. परंतु त्यांची पातळी किंवा लायकी आणि पात्रता निश्चित उद्याच्या 23 तारखेला त्यांना या तालुक्याची जनता दाखवेल, असा विश्वास माझा या निमित्तानं आहे. पिकअप शेडच्या बद्दल बोलले, MIDC बद्दल तर बोलतातच, त्यांना दुसरा काही मुद्दाच नाही. लात मारेल तिथं पाणी काढेल असं बोलले. खर तर लोकसभेला जनतेने त्यांना कशा लाथा मारल्यात मला या ठिकाणी सांगण्याची आवश्यकता नाही. MIDCचा विषय मांडलाय. खर तर दुसरा एक साहेब त्यांनी सांगितलं, म्हणले कापूरहोळ भोर रस्ता म्हणले आम्ही केला, शिंदेवाडीचा महाड रस्त्याचं काम आम्ही केलं, परत म्हणले वेल्हा ते महाड रस्त्याचं काम आम्ही केलं, भोरमध्ये प्रकल्पांची कामं आम्ही केली. सगळं जर तुम्ही केलं तर मग विकास झाला नाही हे कसं म्हणता? सगळं तुम्हीच केलं म्हणता. मी आवर्जून तुम्हाला सांगतो, कापूरहोळ ते भोर ते वाई मांढरदेवी हा रस्ता महाविकास आघाडीचं सरकार असताना माननीय उद्धव साहेब ठाकरे मुख्यमंत्री असताना या संबंधीचा प्रस्ताव आम्ही त्यांना दिला. हा रस्ता पूर्णतः डांबराचा होता. त्याच्याबद्दल आम्ही त्या ठिकाणी अशोकराव चव्हाण बांधकाम मंत्री होते, त्यांना आम्ही विनंती केली, साहेब आमच्याकडे पावसाचं प्रमाण जास्त आहे, हा रस्ता टिकणार नाही, 100% 10 मीटरचं कॉन्क्रिटीकरणाचं काम तुम्ही करा. त्याच्याकरता त्यांनी एक्स्ट्रा बजेटमध्ये तरतूद केली आणि ते काम आज या ठिकाणी सुरू झालेलं आहे. आज ते झाले, ते आम्ही केले, ते राहिले ते आमदारांमुळे राहिले. अशा पद्धतीचा सातत्याने ही मंडळी प्रयत्न करतायत. खर तर मागच्या वेळेला त्यांनी काल सांगितलं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला निवडून द्या. उमेदवाराला निवडून देत असताना त्यांनी सांगितलं की हा उमेदवार अतिशय चांगलं काम करेल. आता मला त्यांना सांगायचंय, तो उद्याच्या 20 तारखेनंतर तुमच्यावर राहील का नाही याबद्दल देखील आम्हाला शंका आहे.
कारण की त्यांची आतापर्यंतची राजकीय पार्श्वभूमी बघितली, ही निवडणुकीमध्ये ते ज्या पक्षाचे अध्यक्ष किंवा पदाधिकारी असतात त्या पक्षाचे ते कधीच काम करत नाहीत. बरोबर आहे का सुहासराव? ते मुळशीतनं तुम्ही आज आलायत म्हणून विचार, तुम्हाला जास्त आमच्यापेक्षा अनुभव आहे. कधीच ते राहत नाही. 2009 साली साहेब मी पहिल्यांदा निवडणूक लढली, त्यावेळेला मुळशी तालुक्यामधून मला 8,500चं मतदान त्या ठिकाणी मिळालं. 2014 साली जवळपास 13,000-13,500चं मतदान त्या ठिकाणी मला सर्व जनतेने दिलं. 2019ला आघाडीच्या वतीने मी लढलो, जवळपास 34,500-35,000वर ते मतदान केलं. सातत्याने विकास कामाच्या माध्यमातून मी तिथं पोहोचण्याचा प्रयत्न केला आणि मुळशी असेल, राजगड असेल, भोर असेल, या तिन्ही तालुक्यातल्या जनतेनं, सर्वसामान्य मतदारांनी मला विकास कामाच्या जोरावरती सातत्याने 3 पंचवर्षीमध्ये काम करण्याची वेळोवेळी संधी दिलेली आहे. आज हे सांगतायत मुळशी तालुक्यात वेगळी हवा आहे, मुळशीला गेले की सांगतायत भोरमध्ये वेगळी हवा आहे. परंतु साहेब मी आपल्याला सांगतो, मी सगळ्या हवा या मतदारसंघातल्या पाहून आलेलो आहे. कुठेही कशाची काही हवा नाही, सर्व हवा निघून गेलेली आहे. दुसरी गोष्ट जी मंडळी इथं येऊन सांगतायत की तिकडे एवढी हवा आहे, मला या निमित्तानं आपल्या सर्वांना या ठिकाणी नम्रपूर्वक सांगायचं आहे की मुळशी तालुक्यामधून एक तरी मत संग्राम थोपटे जास्त या निमित्ताने घेईल असा विश्वास मला या निमित्तानं मतदारांच्या रूपाने मिळतोय. आज खरं तर राजगड असेल, तोरणा असेल, रायरेश्वर असेल, त्याच्याबद्दल देखील माझ्या कुटुंबाबद्दल आरोप केले. रायरेश्वर किल्ल्याची जागा म्हणजे यांनी हडपली. खरं तर मला वाटतं त्याच्याबद्दल मी आधीच बोलत नाही, त्याच्यावर मी बऱ्याच ठिकाणी खुलासा त्या ठिकाणी केलेला. बरेचसे आरोप त्यांनी केले. आज या उमेदवाराला खरं तर इतर पक्षामधून यांनी आयात करून इथं उमेदवारी दिलेली आहे आणि त्यांच्यासाठी ही सगळी मंडळी आज या ठिकाणी प्रचार करतायत. खरं तर निधी आणला नाही म्हणून सांगितलं, MIDC केली नाही म्हणून सांगितलं. साहेब आपण मागच्या वेळेला आला होता तर आपण सांगितलं आणि या भोर तालुक्यामधल्या आमच्या हजारो तरुणांची गेल्या अनेक वर्षाची मनापासूनची एक इच्छा आहे, ती इच्छा म्हणजे MIDC या तालुक्यामध्ये झाली पाहिजे, त्या तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे, अशा पद्धतीची मागणी त्यांची आहे. काल एक आमच्यामधला एक फितूर तिकडे गटात सामील झाला.
ते आता गद्दार म्हणायचं का खाल्लेल्या मिठाला न जागणारा म्हणायचं का हिंदीमध्ये नमक हराम म्हणायचं, ते आता तुम्ही ठरवा. मी त्याच्याबद्दल बोललो. बोलण्याचं कारण एकच, काल तुम्ही बोलले, तुमच्याबद्दलही फार बोलले. शैले दादा, तुमचं तर नाव घेतलं, म्हणले शैले दादा पण फार घुसमट होती. अजून म्हणले, अजून एक जण येणार होता, म्हणले आम्ही मिटिंग केली. अरे कशाची मिटिंग केली? आज त्यांनी सांगितलं की मी म्हणले कंटाळून गेलो, म्हणजे नेतृत्व नुसतं खोटंच बोलतोय. खरं तर पुण्यातल्या व्हिडिओची क्लिप त्या ठिकाणी मी इथं दाखवायला आणणार होतो. 10 दिवसापूर्वी पुण्यामध्ये पुणे रहिवाशांचा मेळावा घेतला होता आणि तिथं राधाकृष्ण मंगल कार्यालय यांनी जोरदार भाषण केलं आणि सांगितलं संग्राम थोपटेंना निवडून द्या. याच व्यासपीठावर साहेब आपल्याला आठवत असेल, 9 मार्चला देखील एका अपक्ष उमेदवाराने इथं भाषण केलं. त्यांनी सांगितलं की म्हणले सुप्रियाताईंना निवडून द्या आणि फॉर्म भरायच्या वेळेला नेमकं अजितदादा गटात प्रवेश केला, आज शिंदे गटामध्ये प्रवेश केला. या मंडळींनी इथं आज सांगतायत की म्हणजे माझ्या अन्याय झाला. अहो, ज्या वेळेला तुम्ही शिंदे गटामध्ये प्रवेश केला त्यावेळेला तुम्ही बिनचर्चेचे गेला होता का? आज शिंदे गटाने तुम्हाला उमेदवारी नाकारली आणि आज तुम्ही सांगताय की माझ्या अन्याय झाला. जर तुम्ही महाविकास आघाडीचं प्रामाणिकपणे काम सुप्रियाताईंचं केलं असतं आणि जर महाविकास आघाडीने जर तुम्हाला उमेदवारी देऊन नाकारलं असतं तर कदाचित तुम्हाला सहानुभूती मिळाली, परंतु ते राहिलं. आज तुम्ही तुमच्या स्वतःच्या राजकीय अस्तित्वासाठी पहिलेच त्या ठिकाणी निर्णय घेऊन तिकडे गेला आणि तुम्ही आज सांगताय की माझ्या अन्याय झाला. मला त्यांना सांगायचंय, तुमच्या या भूलथापाला जनता या ठिकाणची बळी पडणार नाही. दुसरा एक अपक्ष उमेदवार आहे, तोही मोठं मोठं बोलतोय, देवदर्शन करतोय, दिवाळी किट वाटतोय. 40 वर्षात काय झालं म्हणतो, 40 वर्षात काय झालं? 40 वर्षात 40 गावात साधी पायवाट सुद्धा केली नाही. अरे पण तू गाडीने कॉन्क्रीटच्या कुठपर्यंत आला, भोरपर्यंत? तिथं येऊन त्या ठिकाणी तू भाषण करतो आणि तू सांगतो 40 वर्षात काय केलं. त्याचं वय मला वाटतं 30-35 असेल आणि तो सांगतोय की 40 वर्षात काय केलं. राजकारणामध्ये निश्चित तुम्ही तुमचा आरोप प्रत्यारोप करा, पण त्याची तरी कुठेतरी पातळी आणि त्या ठिकाणी त्याची स्तर त्या ठिकाणी खालावता कामा नये. फक्त आणि फक्त व्यक्तिद्वेष या निमित्ताने इथं करण्याचा कायमस्वरूपीचा यांचा प्रयत्न आहे. आणि म्हणून साहेब मला आपल्याला विनंती आहे, गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण आलात आणि जो शब्द मावळ्यांनी आपल्याला दिला तो शब्द या मावळ्यांनी प्रामाणिकपणे खरं करून दाखवण्याचं काम त्या निमित्ताने केलेलं आहे. उपमुख्यमंत्र्यांना मला सांगणं आहे, खरं तर तुम्ही या वयामध्ये साहेबांना सोडून जायची गरज नव्हती. आज ते इथे येऊन सांगतायत, निष्क्रिय आमदार म्हणून आमच्याबद्दल बोलतायत. मला त्यांना सांगायचंय, तुम्ही साहेबांना सोडून ज्या वेळेला गेला त्यावेळेला तुम्हाला तुमची स्वतःची बहीण सुद्धा आठवली नाही. पण या बहिणीचा सक्का भाऊ जरी नसला तरी सुद्धा मानलेला भाऊ तिच्यासाठी त्या ठिकाणी मतदारसंघात लढलाय आणि त्यांचा विजय त्या ठिकाणी आपण सिद्ध केलेला आहे. आज ती मंडळी आव्हानं देत आहेत. इथून मागे त्यांनी अनेक आव्हाने दिली, आम्ही कधी साहेब त्यांना भिलो नाही. इथून पुढेही त्यांचं आव्हान आम्ही स्वीकारतो. याचं कारण एक आहे की आमच्या पाठीमाग आता साहेब उभे आहेत, एवढं लक्षात ठेवा. शेवटी राजकारणामध्ये गॉडफादर कोणतरी असावं लागतं. शेवटी पक्ष असेल, भूमिका असेल, तरी वेगवेगळ्या असल्या तरी सुद्धा महाविकास आघाडी म्हणून साहेब तुम्ही आज राज्याचं, देशाचं नेतृत्व करताय. भविष्य काळामध्ये निश्चितपणे राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार सत्तेमध्ये येणार, ही काळ्या दगडावरची रेष या ठिकाणी आहे. आणि म्हणून आपल्या सर्व मतदार बंधू भगिनींना मला या निमित्ताने विनंती आहे, या तालुक्याचा जो अनेक वर्षाचा जो काळ त्या ठिकाणी बदलण्याची वेळ त्या ठिकाणी आलेली आहे, भविष्य उज्ज्वल आहे. तुमच्या आमच्या मनामधला, तालुक्यातला, स्वप्नातला विकास त्या ठिकाणी पूर्ण करण्याची वेळ खरं तर या निमित्तानं आलेली आहे. आणि म्हणून सर्व तमाम मतदार बंधू भगिनींना माझी विनंती आहे, उद्याच्या येणाऱ्या 20 नोव्हेंबरच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा उमेदवार आहे नात्यानं काँग्रेस पक्षाचं जे चिन्ह माझ्या हाताचा पंजा आहे, त्या पंजाच्या समोरचं बटन दाबून मला परत एकदा आपण काम करण्याची संधी द्या. मी सातत्यानं 3 पंचवार्षिक पंजाच्या चित्रावर लढलेलो आहे. माझ्या वडिलांपासून देखील आम्ही एकाच जागेवर आहोत. आम्ही कधीही पक्षनिष्ठा बदललेली नाही. आणि म्हणून उद्याच्या काळामध्ये आपल्या सर्वांच्या मनामधला सर्वांगीण विकास साध्य करण्यासाठी आपलं बहुमूल्य मत मला त्या ठिकाणी देऊन परत एकदा काम करण्याची संधी द्या, एवढीच विनंती करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.